बॅटरी नवीन आहे, टायर नवीन आहे. देणार एक लाख पंचेचाळीस हजाराला. फायनल रेट दोन लाख दहा.
तर दोन लाखात सी एन जी वॅगनर, फक्त सव्वा तीन लाखात इको देतोय.
दोन अडीच लाखात दोन हजार सोळाची
नव्वद हजार डिझेल I twenty देला, फक्त तीन लाख साठ हजार सी एन जी सेलेरो,
फायनल किंमत आहे दोन लाख दहा हजार.
दोन लाख पंधरा हजार डिझेल गाडी घेऊन जा.
गाडीची फायनल किंमत दोन लाख पंधरा हजार, ती सहा लाख नव्वद हजाराला.
ओके,
कंपनी फिटेड सीएनजी चार लाख पंधरा हजाराला. एट सीटर गाडी दोन लाख साठ हजाराला.
नमस्कार मित्रांनो, मला माहिती आहे की तुम्हाला चांगली गाडी पाहिजे आणि ती सुद्धा चांगल्या किमतीमध्ये, तर काळजी करू नका, हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. या व्हिडिओमध्ये आपण एकापेक्षा एक जबरदस्त गाड्या कव्हर केलेल्या आहे आणि त्या सुद्धा एकदम होलसेल किमतीमध्ये. आणि आज आपण आहोत मॅकविस मोटर Kharghar सेक्टर बारा नवी मुंबईमध्ये शूट करतोय आणि या डीलरला मी होलसेल डीलर बोलतो, कारण इथे कमी किमतीमध्ये तुम्हाला चांगल्या गाड्या मिळतात आणि त्याचे मालक असणार आहेत आपले परवेश हसोलकर सर. नमस्ते सर, कसे तुम्ही?
नमस्कार सर, खूप छान आहे सर, खूप छान.
एक्झॅक्टली सर, मग आपण भरपूर दिवसांत आता व्हिडिओ बनवतोय, तर काय असेल सर, फेस्टिवल सीझन सुरू आहे आता,
फेस्टिवल सीझन सुरू पण होणार आहे आणि आपल्याकडे आज कमीत कमी पस्तीस गाड्या इथे उभ्या आहे. तर सीएनजी मध्ये, डिझेलमध्ये, लक्झरीमध्ये कोणाला पाहिजे, शिकायसाठी गाडी पाहिजे, शिकायसाठी लो बजेटमध्ये ऑटोमॅटिक पाहिजे, तर सगळ्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहे.
बरोबर? अच्छा, चला, एकापेक्षा एक जबरदस्त गाड्या असणार आहेत. तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल, मॅक्झिमम मारुतीच्या गाड्या असणार आहेत, होंडा सिटी वगैरे भरपूर अशा गाड्या आहेत, हुंडाईच्या गाड्या आहेत. एकापेक्षा एक जबरदस्त स्टॉक असणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. इकडचा ॲड्रेस आणि सरांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. आता आपण निसान मायक्रापासून सुरू करूया सर.
चालू करूया सर. या
चला, काय माहिती आहे निसान मायक्राची?
मायक्रा ही गाडी जी आहे ही दोन हजार अकराची गाडी आहे, पण ह्या गाडीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की डिझेल गाडी आहे.
अच्छा, अरे डिझेल गाडी आहे,
डिझेल गाडी आहे, टॉप मॉडेल आहे, गाडी सेकंड ओनर आहे, एक लाख किलोमीटर चाललेली, एअरबॅग, एबीएस, एलॉईज वगैरे सगळ्या गाडीला.
ओके.
ॲव्हरेज पण तुम्हाला लोकल अठरा देणार, लॉंग रनिंगला वीस ते बावीस देते. गाडीची सर फायनल किंमत जी आहे ती आहे दोन लाख पंधरा हजार
चला, दोन लाख पंधरा हजार डिझेल गाडी घेऊन जावा. निसान मायक्रा दोन हजार अकराची गाडी आहे, खूपच छान सर.
अकराची.
सेलेरिओ,
सेलेरिओ सर ही व्ही एक्स आय गाडी ऑप्शनल आणि सी एन जी गाडी, company fitted C N G, एअरबॅगवाली गाडी, दोन हजार अठराची गाडी, सिंगल ओनर गाडी चाललेली ऐंशी एटी टू थाउजंड चाललेली गाडी आहे.
okay, हा हा, ओके,
गाडीमध्ये काय काम नाही, टायर वगैरे ऑलमोस्ट ब्रँड न्यू आहे.
खूपच छान सर.
गाडीची फायनल किंमत सर दो चार लाख पंधरा हजाराला गाडी देणार, दोन हजार अठराची.
चला, अठराची गाडी चार लाख पंधरा हजारात देतोय मित्रांनो. दुसरे डीलर साडेचार लाख रुपये मागतात, आपल्याकडे एवढ्या कमी किमतीत गाडी आहे आणि व्हाईट कलर आहे, प्रायव्हेट गाडी आहे, बरोबर, आणि व्हाईट कलर आहे सर मेन.
प्रायव्हेट गाडी आहे सर, प्रायव्हेट गाडी आहे. आमच्या व्हाईट कलर आहे आणि आमच्याकडे सर सगळे गाड्या प्रायव्हेट असतात.
अच्छा,
आपण टी परमिट गाडी टी परमिटला कन्वर्ट करून प्रायव्हेट तशा गाड्या कोणते नाही नाही सगळे प्रायव्हेट गाडी इंडिव्हिज्युअल करून गाडी घेतात.
पर तसं नाही करत, व्हेरी गुड, एक्झॅक्टली. आणि आपल्याकडे अजून एक आहे सीएनजी सेलेरो ग्रे कलरमध्ये, ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहूया.
हा हो, ऑटोमॅटिक मध्ये पण आहे, वॅगनार मध्ये पण आहे, सगळ्या गाड्या आहेत सर आपल्याकडे.
आणि ऑटोमॅटिकमध्ये पण सेलेरो आहे, खूपच छान. तर म्हणून मी तुम्हाला बोलतोय की व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि नक्की इथे व्हिजिट करा.
वॅगनर आहे सर.
वॅगनार सर, ही दोन हजार तेराची गाडी आहे. कंपनी सी एन जी आहे.
अच्छा,
कंपनी एलॉय व्हील्स पण आहे ह्या गाडीमध्ये.
ओके, अलॉय व्हील्स लावले.
एलॉय व्हील्स आहे. L X I C N G, दोन हजार तेराची, कमी चाल ऐंशी हजार चाललेली सिंगल ओनर गाडी, एकदम चांगली गाडी आहे. तुम्हाला ही फायनल देणार सर चा दोन लाख पंच्याहत्तर हजाराला.
मला दोन लाख पंच्याहत्तर हजार वॅगनर सी एन जी मध्ये गाडी आहे. अलॉय व्हील्स लावलेत गाडीला, जबरदस्त अलॉय व्हील्स दिसत आहेत.
आणि ते पण कंपनी अलॉयज आहे, बाहेरून नाही.
बरोबर, मारुतीचे अलॉय व्हील्स आहेत, लक्षात ठेवा.
ह्युंडाय वर्ना आहे, ही दोन हजार अकराची डिझेल गाडी आहे.
अच्छा, डिझेल आहे,
डिझेल आणि एस एक्स मॉडेल आहे. अलॉय व्हील्स, एअरबॅग्स वगैरे सगळ्या गाडीला. गाडी चालली पण ऐंशी हजार आणि पंच्याऐंशी हजार चाललेली, जास्त चाललेली गाडी नाही.
खूपच छान सर.
आणि गाडी पण तुम्हाला फायनल येईल सर तीन लाख पस्तीस हजाराला.
चला, तीन लाख पस्तीस हजार डिझेलमध्ये वरना आहे, दोन हजार अकराची गाडी आहे.
हो, आणि बाराची पण आता येत आहे, ती डिझेल ऑटोमॅटिक पण आहे. तर कोणाला डिझेल ऑटोमॅटिक पाहिजे तर ते पण इन्क्वायरी करू शकता.
चला, ती गाडी सुद्धा येणार आहे इथे, एका दिवसात येऊन जाईल, ती घेऊन जावा डिझेल मॅन्युअलमध्ये. आता वेंटो आहे सर, फॉक्सवॅगन.
वोक्सवॅगन वेंटो पेट्रोलमध्ये आहे, हायलाईन आहे, दोन हजार सोळाची आहे आणि ऑटोमॅटिक गाडी आहे.
ओके, अच्छा अच्छा, ऑटोमॅटिक आहे, खूपच छान.
ऑटोमॅटिक पेट्रोल, दोन हजार सोळाची गाडी आहे.
आणि फेस लिफ्टेड गाडी आहे नाही?
फेस लिफ्टेड, दोन हजार सोळाला फेस लिफ्टेड व्हर्जन आला आहे आणि पेट्रोल गाडी, सिंगल ओनर गाडी, चालली आहे एक लाख किलोमीटर. गाडीची जी फायनल किंमत आहे ती येईल आपल्याला चार लाख नव्वद हजाराला.
चला, चार लाख नव्वद हजार फॉक्सवॅगन वेंटो पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये, दोन हजार सोळाची गाडी.
पेट्रोल ऑटोमॅटिक, सोळाची गाडी.
आता कोरोला अल्टिस आहे सर, टोयोटाची.
कोरोला ऑल्टिस फेस लिफ्टेड गाडी आहे, दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
बरोबर, खूपच छान,
एक लाख तीस हजार चाललेली, जी मॉडेल, मॅन्युअल ट्रान्समिशन, पेट्रोलमध्ये.
पेट्रोलमध्ये. हा,
गाडीची जर फायनल किंमत आहे ना ती सहा लाख नव्वद हजाराला आपल्याला गाडी द्यायची आहे, फेस लिफ्टेड गाडी.
फेस लिफ्टेड कोरोला अल्टिस सहा लाख नव्वद हजार आणि दोन हजार सतराची गाडी आहे.
सतराची गाडी.
जुनी गाडी नाहीये मित्रांनो, लक्षात ठेवा. या किमतीत कोरोला अल्टिस भेटणार नाही. रिलायबल गाडी आहे भरपूर सर,
टोयोटाची गाडी आहे सर, सगळेच रिलायबल.
खूपच छान. आता होंडा सिटी सर.
दोन हजार अकराची होंडा सिटी, सिंगल ओनर गाडी.
हा, ओके,
अं, ही गाडी आहे एस एम टी, चालली आहे नव्वद हजार.
अच्छा,
नव्वद हजार चाललेली एस एम टी, दोन हजार अकराची सिंगल ओनर, फायनल किंमत सर दोन लाख पंच्याहत्तर हजार.
चला, दोन लाख पंच्याहत्तर हजारात होंडा सिटी पेट्रोल मॅन्युअलमध्ये दोन हजार अकराची गाडी असणार आहे.
अकराची.
आता white colour Honda City.
White कलरची होंडा सिटी, दोन हजार पंधराची गाडी, S V M T, S V M T single owner, गाडी चाललेली आहे ऐंशी हजार.
अच्छा, okay, हा, किती? ऐंशी हजार.
ऐंशी हजार, दोन हजार पंधराची एस व्ही एम टी आणि गाडीमध्ये cruise control, Climatronic A C, airbags वगैरे सगळं येतो ही गाडीला एस व्ही व्हर्जनला.
Very good sir.
तर ही गाडी आपण फायनल देऊया सर चार लाख साठ हजाराला.
चला, फक्त चार लाख साठ हजार दोन हजार पंधराची होंडा सिटी.
पंधराची होंडा सिटी देतो.
चला, तर I ten आहे सर ब्लॅक कलरमध्ये, काय गोष्ट आहे?
ब्लॅक कलरमध्ये दोन हजार बाराची I ten, first owner, sports आणि महत्वाची वार्ता की ऑटोमॅटिक गाडी.
okay, अच्छा, ऑटोमॅटिक आहे.
ऑटोमॅटिक गाडी, ऐंशी हजार चाललेली, सिंगल ओनर आणि सर फायनल रेट दोन लाख दहा हजार.
चला, दोन लाख दहा हजारात ऑटोमॅटिकमध्ये I ten आहे, दोन हजार बाराची गाडी आणि सिंगल ओनर गाडी आहे.
बाराची सिंगल ओनर.
महत्वाचं म्हणजे स्विफ्ट डिझायर.
स्विफ्ट डिझायर दोन हजार अकराची पेट्रोल गाडी, सेकंड ओनर गाडी, एकदम क्लीन गाडी, मेकॅनिकल काय काम नाही.
ओके, हा, अच्छा, ओके,
गाडीमध्ये फक्त आपल्याला इन्शुरन्स काढायचं ते पण आपण काढून देणार तुम्हाला.
आणि महत्त्वाचं म्हणजे व्हाईट कलर आहे सर.
व्हाईट कलरमध्ये आणि गाडी पण तुम्हाला दोन लाख पस्तीस हजाराला देणार सर.
चला, दोन लाख पस्तीस हजारात स्विफ्ट डिझायर अकराची गाडी, Singh second owner गाडी.
अकराची second owner, second owner.
Okay, eco इथं सर्वांची आवडती आणि सगळ्यात डिमांडमध्ये असते.
आवडती दोन हजार पंधराची गाडी आहे, से ही पण सिंगल ओनर गाडी, company C N G, five seater आणि ए सी गाडी आहे.
ओके,
एक लाख किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडीची फायनल किंमत आहे सर तीन लाख पंचवीस हजार.
चला, फक्त सव्वा तीन लाखात इको देतोय, company C N G.
दोन हजार पंधराची Company C N G, पंधराची फर्स्ट ओनर.
पंधराची गाडी, फर्स्ट ओनर गाडी असणार आहे. महत्वाचं म्हणजे तर गाडी आहे, नक्की बुक करा. चला परवेश सर, पुढे अल्टो के टेन आहे आपल्याकडे.
अल्टो केटन आहे सर. आणि आपल्या कोणत्या तरी एक व्हिडिओमध्ये आपण एक दोन हजार दहाची वॅगनर दाखवली होती सर.
हा हा
झाले मला वाटतं चार पाच महिने झाले असणार.
ती पण व्हाईट कलर होती.
व्हाईट कलर होती, पण आजपर्यंत त्या गाडीसाठी मला फोन येतात, आजपर्यंत आजपर्यंत फोन येतात, मेसेज येतात की मी पैसे घेऊन येतो, गाडी द्या.
अच्छा, हा काय, बरोबर,
अरे सर, खूप जुना व्हिडिओ आहे, गाडी तर तुम्ही व्हिडिओ टाकली, पाच मिनिटात गाडी गेली ती.
Very good sir.
तर त्याच कंडिशनमध्ये आज ही दोन हजार अकराची गाडी Alto K ten single owner आणि व्ही एक्स आय व्हर्जन, त्यामध्ये power steering, power window, A C वगैरे आहे, बॅटरी नवीन आहे, टायर नवीन आहे आणि गाडी फक्त सेहेचाळीस हजार चाललेली गाडी आहे व्हाईट कलरमध्ये.
Okay, खूपच छान सर, व्हेरी गुड.
सर ही गाडी आपण तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये देणार एक लाख पंचेचाळीस हजाराला.
चला, दीड लाखाच्या आत घेऊन जावा अल्टो के टेन, दोन हजार अकराची गाडी आहे. महत्वाचं म्हणजे सिंगल ओनर गाडी आहे.
सिंगल ओनर आणि सेहेचाळीस हजार चाललेली, त्यामध्ये पण बॅटरी आणि टायर नवीन आहे.
बरोबर, नवीन आहे, गाडीमध्ये काही खर्च नाहीये, जो काही खर्च सरांनी केलेला आहे घेऊन जावा. आता आपल्याकडे आहे पोलो.
पोलो, पोलो डिझेल गाडी, हायलाईन, सिंगल ओनर, एक लाख किलोमीटर चाललेली, दोन हजार चौदाची गाडी.
अच्छा, ओके, अच्छा,
गाडीत मध्ये काय काम नाही, तुम्हाला रेडी गाडी आहे. गाडी तुम्हाला फायनल येईल चार लाखाला.
चला, चार लाखात घेऊन जावा पोलो, डिझेलमध्ये गाडी आहे, दोन हजार चौदाची गाडी असणार आहे.
हो, मायलेज सुद्धा बेटर.
व्हेरी गुड, मायलेज सुद्धा भेटेल तुम्हाला.
ह्याच्यापेक्षा जास्त मायलेज पाहिजे तर हिला आहे.
बरोबर, स्विफ्ट,
ही सीएनजी गाडी आहे, स्विफ्ट आहे, ही पण चौदा आहे, ही पण चौदा आहे. पण ज्यांना डिझेल नाही पाहिजे, ज्यांना जास्त ॲव्हरेज पाहिजे सीएनजी मध्ये, ही घ्या.
व्हेरी गुड. हा
दोन हजार चौदाची सीएनजी, सेकंड ओनर, पंचावन्न हजार चाललेली गाडी, सीएनजी आरसी बुकला एंडोर्स, ऑफिशियल वगैरे सगळं आहे.
हा
ही सर तुम्हाला फायनल देणार गाडी तीन लाख पंचावन्न हजाराला.
चला, तीन लाख पंचावन्न हजार घेऊन जावा मारुती स्विफ्ट, सीएनजी मध्ये गाडी असणार आहे. आणि आला तर थोडासा मान सन्मान करून टाका सर त्याच्यामध्ये.
थोडाफार करून जातो.
चला, साडेतीन लाखात होऊन जाईल.
चला ठीक आहे.
Okay, very good sir. Jeep Compass आणली आता.
कंपास आहे, ही लिमिटेड एडिशन, लिमिटेड गाडी, four by four, limited four by four आहे, डिझेल गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि दोन हजार सतराची गाडी आहे.
अच्छा, O four by four आहे, सतराची गाडी.
सतराची गाडी, मेकॅनिकली टाईट, टायर्स वगैरे ओके, इन्शुरन्स व्हॅलिड, गाडी पण काय काम नाही.
हा,
गाडी सर फायनल आपण देऊया आज नऊ लाख पंचवीस हजाराला.
चला, नऊ लाख पंचवीस हजार दोन Jeep Compass four by four limited edition, diesel automatic आहे की मॅन्युअल आहे?
जीप कंपास limited दोन हजार सतराची, डिझेल ही आहे, मॅन्युअल.
मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे. आता झायलो आहे सर आता.
झायलो सर्वात फेवरेट आणि आपल्या व्हिडिओची एकदम छान बोलतात ना, सगळ्यांना पाहिजे ही गाडी.
बरोबर, एक्झॅक्टली.
दोन हजार अकराची गाडी, पण eight seater, eight seater, alloy wheels, top model, E eight Hawk engine, two point two, जे प्रायव्हेट लोक घरासाठी यूज करतात ते गाडी.
Eight seater. बरोबर.
खूप स्पेस गाडीमध्ये, ॲव्हरेज पण चांगला आहे, मेंटेनन्स कमी, सेकंड ओनर गाडी, इन्शुरन्स कॉम्प्रिहेन्सिव्ह गाडी.
हां, ओके.
तुम्हाला फायनल येईल सर एट सीटर गाडी दोन लाख साठ हजाराला.
चला, एट सीटर गाडी आहे, महिंद्रा झायलो, दोन लाख साठ हजार घेऊन जावा, दोन हजार अकराची गाडी.
अकराची गाडी, नंबर पण चांगला आहे, गाडी पण चांगली आहे.
निसान टेरेनो आहे sir, compact S U V.
Nissan Terrano दोन हजार चौदाची, एकशे दहा B H P, X L version, alloy wheel सोबत, एअरबॅग्स वगैरे सगळ्या गाडीला.
Okay. अच्छा
सिंगल ओनर गाडी, डिझेल गाडी, पंच्याहत्तर हजार चाललेली गाडी आहे आणि क्लीन गाडी आहे.
अच्छा, डिझेल आहे.
टायर वायर सगळं ओके.
खूपच छान.
गाडीची फायनल किंमत सर चौदाची गाडी चार लाख दहा हजार.
चला, डिझेल गाडी घेऊन जावा चार लाख दहा हजार, दोन हजार चौदाची निसान टेरेनो आहे, रफटफ एस यू असणार आहे ती. क्विड आहे सर आता.
क्विड आहे, कॉम्पॅक्ट एस यू सारखी दिसणारी पण हॅचबॅक गाडी, सिंगल ओनर, दोन हजार सोळाची R X T top model.
बरोबर. हा, Okay.
आतमध्ये अँड्रॉइड प्लेअर वगैरे लागलेला आहे. आणि ह्या गाडीमध्ये महत्वाची गोष्ट आहे की गाडी फक्त बावीस हजार चाललेली गाडी आहे.
फक्त बावीस चालले.
फक्त बावीस हजार चाललेली, सिंगल ओनर, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, दोन हजार सोळाची आणि फायनल किंमत जी आहे ती आहे अडीच लाख.
अडीच लाखात.
अडीच लाखात दोन हजार सोळाची गाडी,
अडीच लाखात दोन हजार सोळाची रेनॉल्ट क्विड असणार आहे. चालले फक्त बावीस हजार किलोमीटर.
बावीस हजार चाललेली गाडी.
चला, आता सगळ्यांची आवडती वॅगनर आहे.
वॅगनार न्यू शेपमध्ये आहे. आपल्याकडे सध्या तीन वॅगनार आहे. ही वीसची गाडी आहे.
ओके
वीसची गाडी, सिंगल ओनर, साठ हजार चाललेली, L X I, company C N G.
Okay.
गाडीमध्ये काय मेकॅनिकली काम वगैरे नाही, गाडी क्लीन, गाडी तुम्हाला घेऊन फक्त चालवायची आहे. फायनल किंमत होईल चार लाख नव्वद हजार.
चला, ही गाडी घेऊन जावा चार लाख नव्वद हजार, दोन हजार वीसची गाडी, वॅगनर सी एन जी मध्ये.
वीसची गाडी.
I twenty असं एकदम रेड कलर मध्ये. ओके.
दोन हजार चौदाची एलिट I twenty आणि डिझेल गाडी आहे.
अच्छा, डिझेल गाडी आहे, म्हणजे मायलेज भरपूर भेटेल, कारण पेट्रोलमध्ये खूप कमी मायलेज आहे याचं.
डिझेल गाडी आहे, टॉप मॉडेल, मायलेज तर वीस पर्यंत आरामात देते. कमी तर नाही सर, बारा पंधरा तर देतेच I twenty, पण ही डिझेल आहे तर वीस बावीस वीस बावीस देते ॲव्हरेज. दोन हजार चौदाची single owner, Elite i twenty, top model, Asta, button start, गाडी चाललेली चौऱ्याऐंशी हजार आहे आणि सर फायनल किंमत जी आहे ती आहे चार लाख नव्वद हजार.
ओके okay. हा, चला, चार लाख नव्वद हजार डिझेल I twenty देतोय तुम्हाला पेट्रोलच्या किमतीमध्ये. गाडी जबरदस्त दिसते सर रेड कलर मध्ये.
गाडी खूप चांगली आहे सर, एकदम कंडिशन मध्ये गाडी आहे.
ओके. आता लक्झरी गाडी आहे सर ही सुद्धा रेड कलर मध्ये, range rover.
रेड कलर मध्ये Range Rover Discovery Sports two point two automatic diesel गाडी.
okay. अच्छा.
गाडी आहे सेकंड ओनर आणि कंपनीच्या नावावर आहे. तर ज्यांना कंपनीच्या नावावर गाडी करायची आहे तर त्यांना टॅक्स वॅक्स भरायची गरज नाही पडणार.
ओके. अच्छा.
गाडी इन्शुरन्स व्हॅलिड, एक लाख सत्तावीस हजार चाललेली गाडी आहे आणि क्लीन गाडी, काम काय नाही.
क्लीन.
गाडीची फायनल किंमत सतरा लाख नव्वद हजार.
चला, सतरा लाख नव्वद हजारात Range Rover Discovery sports edition.
Discovery sports edition, panoramic sunroof वगैरे सगळं भेटणार.
याच्यामध्ये तुम्हाला पॅनोरामिक sunroof, डिझेल ऑटोमॅटिक आणि मॉडेल कोणते आहे?
टू पॉईंट टू, दोन हजार पंधराची.
पंधराची गाडी असणार आहे आणि ही गाडी सुद्धा रेड रेड कलर मध्ये खूप छान दिसते गाडी सर.
सर रेड कलर मध्ये सगळं, माझी स्वतःची पण गाडी रेडच आहे.
बरोबर, जबरदस्त गाडी उभी आहे.
<laughs>
कोणाला हवी असेल तर लगेच आहे आणि कॉन्टॅक्ट करा.
पहिली गाडी सेलेरो काय माहिती आहे?
सर, सेलेरिओ तर तीन आहे आपल्याकडे आणि एक आहे.
हा बरोबर, आधी एक दाखवली आपण.
तर ही दोन हजार पंधराची गाडी आहे, V X I C N G, company fitted C N G, single owner गाडी, ऐंशी हजार चाललेली गाडी आहे आणि गाडीची फायनल किंमत आहे तीन लाख साठ हजार.
okay. हा अच्छा, चला फक्त तीन लाख साठ हजार सी एन जी सेलेरो दोन हजार पंधराची गाडी.
पंधराची.
ही सेलेरो सर?
ही दोन हजार सतराची सेलेरिओ आहे, पण ही झेड एक्स आय आणि ऑटोमॅटिक गाडी आहे.
अच्छा
Z X I A M T single owner, दोन हजार सतराची गाडी.
okay, खूपच छान. हा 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 ओके, फक्त पंचावन्न चालले.
गाडी चालली आहे फक्त पंचावन्न हजार. पंचावन्न हजार. आणि झेड एक्स आय म्हणजे ह्यामध्ये airbag, A B S, L, तुम्हाला रिअर वायपर वगैरे सगळं येणार यामध्ये.
खूपच छान.
आणि गाडीची फायनल किंमत आहे तीन लाख नव्वद हजार.
चला तीन लाख नव्वद हजार Z X I top end variant आहे, ऑटोमॅटिक मध्ये दोन हजार सतराची गाडी असणार आहे.
सतराची. Yes sir.
खूपच छान सर. टोयोटा लिवा.
टोयोटा रिलायबल गाडी, दोन हजार अकराची पेट्रोल गाडी, G model, manual transmission, second owner गाडी आहे, एट्टी टू थाउजंड चाललेली गाडी आहे आणि गाडीची फायनल किंमत आहे दोन लाख दहा हजार.
okay, चला दोन लाख दहा हजार टोयोटा लिवा असणार आहे, अकराची गाडी. Grand I ten, अच्छा सॉरी ॲक्सेंट.
he accent, हो, ह्युंडाई ॲक्सेंट दोन हजार चौदाची गाडी, brand new tyres, brand new battery, insurance valid, दोन चावी अवेलेबल, सेकंड ओनर गाडी, क्लीन गाडी.
हां हां
गाडीची फायनल किंमत आहे सर तीन लाख पंचवीस हजार.
चला फक्त सव्वा तीन लाखात हुंडाई ॲक्सेंट आहे, चौदाची गाडी, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशन मध्ये गाडी असणार आहे.
चौदाची गाडी. Correct.
Honda city
Honda city ही गाडी आहे दोन हजार दहाची, पण दहाची गाडी पण वाटणार पण नाही आणि गाडी कंडिशनमध्ये एकदम क्लीन गाडी, जेन्युइन नव्वद हजार चाललेली with service history, second owner गाडी, दोन चावी ह्याचे पण अवेलेबल, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स पण आहे आणि तुम्हाला घेऊन काय खर्च नाही, एकदम गाडी एकदम रेडी गाडी आहे.
दहाची गाडी आहे, वाटत नाही सर. okay, अच्छा, खूपच छान. Just second drive.
Just तुम्ही आता पण चालू करून हजार किलोमीटर चालू शकता तशी गाडी आहे.
ओके,
गाडीची फायनल किंमत दोन लाख पंधरा हजार.
चला फक्त दोन लाख पंधरा हजार होंडा सिटी दहाची गाडी असणार आहे. वेल मेंटेन गाडी आहे, गाडी तुम्हाला त्रास देणार नाही अजिबात. टियागो, टाटा टियागो.
टाटा टियागो ही दोन हजार सतराची गाडी, automatic top model X Z, single owner गाडी आहे, ऐंशी हजार चाललेली गाडी आहे.
अच्छा okay,
गाडीची फायनल किंमत जी आहे ती आहे आपल्याला तीन लाख नव्वद हजाराला गाडी आहे.
चला फक्त तीन लाख नव्वद हजार ऑटोमॅटिक मध्ये टाटा टियागो सतराची गाडी आहे.
सतराची गाडी आहे.
वॅगनार सर शेवटची गाडी.
शेवटची ही दोन हजार अकराची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, सी एन जी गाडी आहे आणि ही गाडी सर आपण फायनल आज देऊया दोन लाखाला.
हम्म ओके, चला फक्त दोन लाखात सी एन जी वॅगनार दोन हजार अकराची गाडी.
अकराची गाडी.
खूपच छान, चांगली डील आहे ही सुद्धा.